मंडळी, कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज मी बनवणार आहे वाटाणा बटाट्याची भाजी बनवणार आहे ग्रेव्हीवाली, त्याच्यासोबत पुरी पण बनवणार आहे. तर मी आज वाटाणा बटाट्याची रेसिपी टाकणार आहे. हे बघा, हे वाटाणे घेतलेले आणि बटाटे. तर त्याच्यासाठी साहित्य बघा काय घेतलेले, अद्रक घेतलेले, टमाटर घेतलेले, खोबरं, कांदा आणि लसूण आणि कढीपत्ता पण घ्यायचा, कोथिंबीर पण घ्यायची आहे, ते नंतर तुम्हाला दाखवलंच. बघा माझी कंटिन्यू रेसिपी. इकडं मी कढई तापत ठेवलेली आहे. तर कढईमध्ये मी आता ना थोडंसं तेल टाकते की आपल्याला मसाला भाजायचा आहे. जो हा मी कापून घेतलेला, मी दाखवलेलं साहित्य काय काय जे घेतले ते. तर कांदा मी टाकून घेते. कांदा टमाटर चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचे. असं जास्त काळं पण नाही करायचं, थोडंसंच आपल्याला भाजून घ्यायचं, असं लाल लाल थोडंसं. डायरेक्ट जर वाटण लावलं की त्याचा कांद्याचा टमाटरचा वास येतो, म्हणून मी ज्यावेळेस कोणती पण भाजी बनवते ना ग्रेव्हीवाली, तर मी कांदा टमाटरचं वाटण लावताना नेहमी असं भाजूनच घेते थोडं तेलामध्ये, तर चांगलं लागतं, त्याचा असा उग्र वास पण येत नाही त्या कांद्याचा. त्याच्यामुळं नेहमी तुम्ही पण असं थोडंसं कांदा टमाटरचं वाटण लावताना असं थोडं भाजून घेत जावा. तर थोडा आपला कांदा बघा लाल व्हायला लागलेला आहे. सगळेजण तर असंच करतातच, परत तुम्ही बोलताल की हा लय लागली आम्हाला हे करायला, पण मी माझ्या हिशोबाने सांगते की असं भाजलं तर चांगलं लागतं जेवण, म्हणजे भाजी छान बनती म्हणून मी सांगितलं. तर आता आपण टाकूया टमाटर. आणि खोबरं आहे, थोडंसं खोबरं पण टाकलेलं आहे आणि अद्रक. थोडंसं आणखी लाल होऊ देऊया. थोडं ना ह्याच्यात 2-3 मिरच्या पण टाकायला पाहिजेत. हिरवी मिरची खूप चांगली लागते हिरवी मिरची पण टाकल्यानंतर, पण आता माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी टाकलेले नाही आहेत. जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही टाकू शकता. वाटणामध्येच मिरची पण भाजून वाटण लावायचं, तर भाजीला टेस्ट खूप छान येते. हे बघा, आपला चांगला मसाला भाजत आलेला आहे. तर मला फ्रीजमध्ये मी उघडलं तर मला मिरच्या भेटल्या, मला वाटलं नाही काय की पण होत्या, तरी बघा मी मिरच्या पण टाकते थोड्याशा, त्या पण आपण भाजून घेऊया त्याच्यामध्ये.
आपला हा मसाला आता चांगला भाजलेला आहे, लाल लाल, जास्त करपवायचा नाही आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा मसाला एका ताटात काढून घेते. हा बघा, मी आता मसाला वाटून घेते, पिसून घेते. बघा आपला मस्त मसाला पिसलेला आहे. तर आणखीन थोडासा बारीक पिसायचा मला चांगला, आणि मस्त असा बारीक पिसून झालाय बघा मसाला. कढई तापत ठेवलेली, आता आपण टाकूया तेल. तेल आपल्याला चांगलं टाकायचं आहे की चांगली तरी दिसली पाहिजे आणि भाजी पण चांगली झणझणीत बनवायची आहे. त्याच्यामुळं मला थोडी तिखट आणि अशी तरीदार भाजी बनवायची, खूप मस्त लागते तशी भाजी, म्हणून मी जास्त तेल अशी चमचमीत भाजी बनवायची मला. तर आपलं तेल टाकून झालेलं आहे. तर आपण टाकूया आता हा वाटलेला मसाला. जे वाटण लावलेलं आहे ते तर बघितलंच आहे, कांदा, टमाटर, खोबरं, अद्रक, लसूण आणि मिरची ह्याचं वाटण लावलेलं होतं मी. मसाला जास्त टाकते ग्रेव्हीसाठी, कारण ग्रेव्हीवाली भाजी बनवायची मला म्हणून. आणि आता तेलामध्ये आपल्याला जास्त मसाला भाजायची गरज नाही पडणार, कारण आपण ऑलरेडी पहिलाच कांदा टमाटर भाजून घेतलेले तेलामध्ये, त्याच्यामुळं. हे बघा आपला चांगला मसाला भाजत आलेला आहे, कारण कढईत तेल सुटलेले बघा. जर कोणाला तिखट भाजी आवडत असेल तर तुम्ही जास्त मिरच्या पण टाकू शकता याच्यामध्ये. मी टाकलेल्या आहेत 4 ते 5 मिरच्या. तर तुम्हाला आणखीन तिखट बनवायचं असेल तर तुम्ही जास्त पण मिरची टाकू शकता. तर आता आपण टाकूया, हा आहे माझा किचन किंग मसाला, तो मी टाकणार आहे. तेलामध्येच टाकायचा, तुमच्या हिशोबाने टाका किती टाकायचा आहे तो. तुम्हाला जर जास्त तिखट बनवायचं असेल तर जास्त टाकू शकता. ह्या जरा थोडा मसाला तिखट आहे.
तेलामध्ये मसाला जर टाकला तर खूप चांगलं लागतं, कारण वरतून जर मसाला वगैरे टाकला ना तर वास येतो तसा, त्याच्यामुळे मी पूर्ण प्रत्येक मसाला तेलामध्येच टाकते. आणि हा आहे आमचा गावरान काळा मसाला. बघा, कोणाला माहीत असेल काळं तिखट म्हणतात ह्याला, ते पण मी टाकणार आहे 1 चमचा. आता थोडी आपण हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ. तर मीठ आहे ना मी हातानेच टाकते, मला चमच्याने अंदाज कळत नाही म्हणून मी चवीनुसार भाजीला मीठ टाकते. बघा, हळद आणि मीठ. आता बघा मी सगळं त्याच्यामध्ये मसाले पण टाकले, मीठ हळद टाकलेलं आहे. चांगला आता परतून घेऊया मसाला. साधी सोपी रेसिपी आहे, जास्त काय लागत नाही आहे, जास्त खर्च पण नाही होणार आहे असं आहे. तर आपला मसाला पण चांगला भाजलेला आहे. थोडा गॅस फास्ट करते आणि आपण हे वाटाणा बटाटा आता ह्याच्यात तेलामध्ये फ्राय करून घेऊया. ह्याच्यात फ्लावर वगैरे पण टाकू शकता, सगळी मिक्स भाजी, पण मला आज वाटाणा आणि बटाट्याचीच खायची होती भाजी म्हणून मी अशी बनवलेली, कारण पुरीसोबत वाटाणा बटाट्याची भाजी खूप छान लागते आणि आज मला पुरी खावाशी वाटते म्हणून मी खास ही भाजी बनवते. असं तर आम्ही नेहमी पुरी वगैरे बनवतोच, आमरस पुरी वगैरे बनवली जातात, पण तरी पण आज खावाशी वाटली म्हणून मी बनवलेली आहे. आज खरंच संडेचा आमच्याकडे नॉनव्हेजचा दिवस आहे, पण तरी पण मला आज हे भाजी खायची इच्छा झाली म्हणून मी बनवते. म्हटलं चला आता बनवते तर तुमच्यापर्यंत पोहोचवावी ही रेसिपी म्हणून मी बनवत आहे. मी एक तांब्या पाणी टाकलेले गरम करण्यासाठी, तर गरम झालेलं आहे, कारण भाजीमध्ये पाणी गरम करूनच टाकते तर चांगली चव येते म्हणून पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता पाणी गरम पण झालेलं आहे, तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया. तुम्हाला जशी जेवढी पाहिजे तशा हिशोबाने बघा तुमच्या घरी किती माणसं आहेत. मला 6 माणसांसाठी भाजी बनवायची आहे म्हणून मी एवढी बनवलेली आहे. अर्धा किलोपेक्षा पण कमीच आहेत बटाटे आणि वाटाणे आहेत माझ्याकडे 200 ग्राम, याची भाजी बनवलेली आहे. तर तुमच्याकडे जास्त लोक असतील तर जास्त भाजी घ्या, कमी असतील तर कमी घ्या. हे बघा मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. थोडं आता शिजेपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे आणि थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे ह्याच्यामध्ये, चांगलं आपलं बटाटे शिजून निघेल त्याच्यामध्ये.
हे बघा, आपले पाणी टाकून झालेलं आहे. आता थोड्या वेळासाठी शिजवण्यासाठी म्हणून मी झाकण ठेवते 5 मिनटं. नंतर आपण उघडून बघूया कितपर्यंत भाजी शिजली आहे. थोडा गॅस फास्ट करते. हे बघा, भाजी तर आपली बनवून झालेली आहे. तर आता मी पुऱ्यासाठी पीठ मळते. तर पुऱ्या बनवण्यासाठी मी घेत आहे 3-4 वाटी पीठ घेते, गव्हाचं पीठ. पीठ हे घट्टच मळायचं. आणि हा आहे रवा, तर रवा पण ॲड करणार आहे की त्याच्यामध्ये तेल वगैरे राहत नाही म्हणून, आणि टेस्ट पण खूप छान लागते म्हणून मी त्याच्यात रवा थोडा मिक्स करते. आणि मीठ पुरीमध्ये जरा बरोबर टाकायचं की नुसती जरी पुरी खाल्ली तरी खूप छान लागते. तर बघा, मी मीठ टाकते याच्यामध्ये आणि हे चांगलं घट्ट पीठ मळून घेते. आता आपण भाजी बघूया कुठपर्यंत शिजली आहे ते. झाकण उघडूया. वाव, बघा उकळी तर छान आलेली आहे आणि तरी पण किती मस्त आलेली आहे. खूप छान भाजी दिसतीये. शिजली आहे की नाही ते पण बघूया आपण. शिजलीच असेल, थोडीफार बाकी असेल ना तर शिजली असेल. थोडीशी आहे आणखीन बाकी आहे थोडी शिजायची, तर थोड्या वेळ आणखीन आपण ठेवूया. तर भाजी तर खूप छान टेस्ट म्हणजे कलर वगैरे तर खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. थोड्या वेळ झाकण ठेवूया आपण. थोडंसं आहे ना मी मळताना आपलं तेल पण टाकणार आहे बघा, जास्त नाही पण थोडं आपलं 1-2 चमचे तेल टाकलेलं आहे. आणि आपण थोडंसं असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं आपलं आता. तर पाणी टाकायचं आणि घट्ट मळायचं. आपलं नेहमीचं पीठ मळतो तसंच, पण पुरीसाठी ना आपण घट्ट पीठ मळायचं. पुऱ्या चांगल्या फुगतात आणि चांगल्या येतात पण. ती आपली पूर्ण तयार झालेली बघा, चांगली शिजलेली पण आहे. तर आता मी वरतून कोथिंबीर वरतून टाकते त्याच्या. आणि नंतर मी तुम्हाला ताट माझं तयार झाल्यानंतर, पुरी तळून झाल्यानंतर ताटामध्ये भाजी काढून दाखवते. तर आता मी गॅस बंद करते. आणि इकडं बघा पीठ पण मळून ठेवलेलं घट्ट बघा, एकदम घट्ट असं मळलेलं आहे. तर आता मी पुऱ्या करायला घेते. बघा मंडळी, माझ्या पुऱ्या पण चालू आहे तळणं. खूप छान पुरी फुगलेली आहे. तर मी दाखवलं आहे पीठ कसं मळलेलं, तेल पण राहत नाही अजिबात. हे बघा खूप छान बनलेली आहे पुरी. पुरी तर काय चांगलीच बनणार म्हणा, तेलकट कोणाला बी आवडतंच. हे बघा अशा प्रकारे मी जाडसर पुऱ्या लाटलेल्या आहेत, जास्त पातळ नाही. हे बघा अशा एवढा एवढा गोळा घेऊन, एवढा पिठाचा गोळा घेऊन मी लाटत आहे बघा, पटकन अशा लाटून होतात. हे बघा थोडा गॅस फास्ट आणि पुऱ्या तळताना ना थोडा गॅस फास्टच ठेवायचा, कारण त्याच्यात तेल नाही राहत. चांगलं तेल जर तापलेलं असेल तर त्याच्यामध्ये पुऱ्या चांगल्या तळून पण निघतात आणि तेल पण राहत नाही. जर थंड राहिलं का ते शोषून घेतं तेल त्याच्यामध्ये पुऱ्यांमध्ये, त्याच्यामुळं गॅस नेहमी फास्टच ठेवायचा आणि तळायचं. बघा भाजी बनवलेली आहे वाटाणा बटाटा ग्रेव्हीवाली आणि ग्रेव्हीवाले चिकन पण बनवलेले आहे. आज रविवार आहे तर नॉनव्हेज तर बनलंच पाहिजे, फक्त एवढं बनवून तर होणार नाही, म्हणून ते ग्रेव्हीवालं चिकन पण बनवले. त्याच्यासोबत आहेत पुरी आणि मस्त असा भात. या मंडळी जेवायला. आणि कशी वाटली वाटाणा बटाट्याची रेसिपी आणि पुरीची तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि सगळा पूर्ण ब्लॉग बघा. Okay, bye.